O S news, प्रवास सत्याचा.
जशी लाडकी बहीण योजना आहे तसे आम्हाला लाडका कार्यकर्ता म्हणून संधी मिळावी आणि दादा आम्हाला विश्वासात घ्यावे अशी थेट अपेक्षा गणेशवाडी येथे पार पडलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीत कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली. यावेळी जी लिस्ट तुमच्याकडे येते त्या लिस्टमध्येही आमचे नावे समाविष्ट करून घ्या असं स्पष्टपणे कार्यकर्ते बोलल्यानं युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनीही हसत या मागणीचं स्वागत करत उपस्थितांना अगदी समर्पक उत्तर दिलंय.
ही लिस्ट वरून जी येते, तुम्ही आमच्यासाठी वरती बसलेले आहात, ती आमच्या सर्वांची नाव तुमच्याकडे लिहून घ्या आणि ती लिस्ट पोहोचवा. जसे या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना चालू आहे, तसंच तुम्ही या शिर्डीमध्ये लाडका कार्यकर्ता योजना राबवा आणि आम्हाला तुमच्या सोबत घेऊन चला, बरोबर ना?
त्याचाच आदर्श घेऊन आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तुम्ही जो प्रश्न मगाशी मांडला, यादी वरतून आली का येते, हे शिर्डीचं वैशिष्ट्य आहे. काही जरी झालं तरी ते वरतूनच झालं, त्यामुळे तुमच्यामध्ये झालेल्या गैरसमजाला मी दोष देत नाही. यादीच नाही, इथं कोणाच्या घराहून जरी रस्ता गेला तरी ते आमच्यामुळेच गेला, पाऊस नाही पडला तरी आमच्यामुळेच आहे. इथं एखादा रस्ता आणि एखादी चांगली गोष्ट घडली तर ती आम्ही केली, हे शिर्डीचं जुनं गणित आहे. त्यामुळे काळजी करू नका, यादी वरतून खालून कुठूनच येत नाही. आपल्या सगळ्या शिर्डीमध्ये जे जे युवक आज रोजगाराच्या माध्यमातून आपल्या रोजगाराची संधीची वाट पाहतायत, संस्थान एक माध्यम निश्चित आहे, पण नवीन होणाऱ्या एम I D सीमध्ये जी आपण आता पंचवीस वीस ते पंचवीस ऑगस्टमध्ये त्याचं भूमिपूजन होईल, मला तुम्ही चार महिने द्या, ती सगळी निर्मिती झाल्यानंतर आपल्या या शिर्डी परिसरातून आणि तालुक्यातून किमान पाच हजार मुलं त्या ठिकाणी नोकरीला लागतील. शेवटी आपलं नवीन चाळीस कोटीचं थीम पार्क आपण उभं करतोय, त्या थीम पार्कमध्ये आपल्याला लोक लागणार आहेत. संस्थांना मर्यादा आहे, जोपर्यंत आता एखादा व्यक्ती रिटायर होत नाही तोपर्यंत नवा माणूस जाऊ शकत नाही. पण म्हणून आपण पर्यायी संधीची उपलब्धता करण्यासाठी थीम पार्कची सोय केली, एम I D सीची सोय केली, ॲडिशनल कलेक्टर ऑफिस तिथं सुरू होईल, तिथं लोक लागणार आहेत. तर अशा सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून विकास एक निरंतर प्रक्रिया आहे, त्या निरंतर प्रक्रियेच्या माध्यमातून आपण हे काम सगळं करत जाऊ. माझी आपल्या सगळ्यांना विनंती एकच आहे की आमच्या परिवाराबाबतीत या परिसरामध्ये पसरवलेला गैरसमज माझ्याशी भेटून दूर करून घ्या. तुम्हाला वाटत असेल तुमच्यावर कुठली कारवाई झाली आणि कोणी जर म्हणत असेल की ती विखे पाटलांनी केली, तर मला येऊन मला भेटा आणि मी तुम्हाला त्याचं खरं उत्तर देईल की कोणाच्या माध्यमातून हे चाललंय.
या परिसरामध्ये पस्तीस वर्ष या गोरगरीब जनतेने साहेबांना प्रत्येक संघर्षामध्ये साथ दिली आणि इथं होणारी कुठलीही कारवाई ही साहेबांच्या माध्यमातून नाही, हे मी साईबाबांकडे पाहून स्मरून सांगतो की कुठल्याही गरिबावर अन्याय न होणे हीच भूमिका आपली आहे आणि तीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जात जाणार. बाकी ज्यांना काय बोलायचंय, जे काय आरोप करतात त्यांना करू द्या, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. दोन महिन्यानंतर मग जसा वेळ भेटेल तसे ते आपण मनातले असलेले गैरसमज पण दूर करायसाठी त्यांचा पण वेळ बापू आपण घेऊ. तर आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम आणि निष्ठा कायम ठेवा. विखे पाटील परिवार आणि आमचे सर्व कार्यकर्ते हे तुमच्या सगळ्या मुलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो.
तर सुजयजी विखे पाटील यांची ज्यावेळेस मी सूत्रसंचालन करत असताना वेगवेगळ्या आमच्या कार्यकर्त्यांची जी तळमळ आहे की या ठिकाणी अनेकांचे फुल व्यवसाय असेल, छोटे छोटे व्यवसाय असेल, ते या आज या ठिकाणी बंद झालेले आहेत. आज दादांच्या आमच्या हक्काच्या व्यासपीठावर आल्यानंतर आमची एक मागणी त्यांना एक सार्थ बनते की दादा, आमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही एक रोजगाराची संधी उपलब्ध करून द्या. दरबदर आमचे कार्यकर्ते भटकत असतात आणि त्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी नोकरीची संधी कुठेही उपलब्ध होत नाही. आणि दादांना मी एक छोटीशी साथ घालण्याचा प्रयत्न केला की दादा, आमच्या कार्यकर्त्यांना जी वरून लिस्ट येते त्यामुळे त्यामध्ये समाविष्ट करून घ्या, जेणेकरून आमचाही उदरनिर्वाह, आमच्या कार्यकर्त्यांचाही उदरनिर्वाह चालेल आणि आमचा सर्व समाज हा तुमच्या बाजूने आणि तुमच्या सोबत जाईल. मी आशा करेल की दादांनी आमचं म्हणणं लवकरात लवकर मान्य करावं आणि दादांनी शब्द दिलेला आहे की आपण थोडे एक चार पाच महिने थांबा, एम I D सीच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा बऱ्याचशा कार्यकर्त्यांना या ठिकाणी आम्ही कामगार म्हणून घेणार आहोत. तरी मी सकल कामगारांना, सकल माझ्या मित्र परिवारांना एक विनंती करेल की मित्रांनो, आपण दादांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की आपण या काम कामगार म्हणून त्या एम I D C मध्ये त्या बाबा दादांच्या ज्या ज्या प्रोजेक्ट आहेत शिर्डीमध्ये होणार आहेत त्यामध्ये सहभागी होणार आहोत कामगार म्हणून. त्याकरता आपण आपल्या शिक्षणाची कोणत्याही प्रकारे कसर करता कामा नये, जेणेकरून कागदपत्र अभावी आपण या नोकरीला मुकाल. तो कृपया आपण शिक्षणाच्या जोरावर आणि कागदपत्राच्या जोरावर तो आपला हक्क दादांकडून आपण घेणारच आहोत. आणि मी दादांना दादांचे खूप खूप आभारी. पुन्हा एकदा सर्व मातंग समाजाचे सर्व समाज बांधवांचे मी आभार मानतो आणि जय लहुजी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.